Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत सावित्रीबाई फुले निबंध, तोही मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि सामाजिक कार्यकर्त्या होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव गावात झाला. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा ज्योतिराव फुले यांच्याशी विवाह झाला. सावित्रीबाईंना ज्योतिराव फुले यांच्या रूपाने सुशिक्षित, समाजवादी, परोपकारी आणि समजूतदार पती मिळाला. त्या काळी समाजात बालविवाह, सतीप्रथा, जातीभेद, अंधश्रद्धा इत्यादी कुप्रथा सर्रास होत्या. त्यावर मात करण्यासाठी ज्योतिरावांनी समाज प्रबोधन करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी प्रथम सावित्रीबाईंना शिक्षण देण्याचे धाडस केले. 1 जानेवारी 1847 रोजी ज्योतिरावांनी पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. या शाळेच्या पहिल्या शिक्षिका म्हणून सावित्रीबाईंचा गौरव झाला. सावित्रीबाईंना समाजातील स्त्री शिक्षणाचे मोठे कार्य करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. रस्त्यावरून जाताना लोक अंगावर दगड आणि चिखल फेकायचे, पण ते डगमगले नाहीत. त्यांनी आपले शिक्षण चालू ठेवले. त्यांनी महिलांना सुशिक्षित आणि सुसंस्कृत बनवले. सर्व कष्टकरी समाजाच्या विरोधाला न जुमानता त्यांनी शिक्षण घेतले आणि शिक्षिका मुख्याध्यापिका झाल्या. शिक्षणाच्या प्रसारासाठी इतर सामाजिक क्षेत्रात काम करणे आवश्यक आहे. महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज त्यांनी ओळखली. त्यावेळी समाजात विधवा आणि गरोदर महिलांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात ज्योतिरावांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले आणि सावित्रीबाईंनी ते प्रभावीपणे चालवले. समाजातील विषमता दूर करण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. सावित्रीबाईंनी आपले कार्य केवळ शिक्षणापुरतेच मर्यादित ठेवले नाही, तर गरीब अस्पृश्य समाजासाठी, विधवा आणि मुलांची हत्या थांबवण्यासाठी बहुमोल कार्य केले. 12 फेब्रुवारी 1852 रोजी ब्रिटिश अधिकारी मेजर कॅन्डी यांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला. सावित्रीबाईंनी काव्यफुले, 52 नक्षी, सुबोध रत्नाकर यांसारख्या कविता रचून आपले विचार समाजात रुजवले. सावित्रीबाई क्रांतीज्योती म्हणून प्रसिद्ध झाल्या, ज्यांनी आपल्या पतीच्या खांद्यावर पुरुषांना लाजवेल असे अथक परिश्रम घेतले. 1890 मध्ये ज्योतिबांनी अखेरचा श्वास घेतला.
ज्योतिबा गेल्यानंतरही सावित्रीने हिंमत सोडली नाही. त्यांनी आपली समाजसेवा सुरू ठेवली. 1897 मध्ये पुण्याला प्लेगने थैमान घातले. यामध्ये रुग्णांची सेवा करत असतानाच त्यांना या आजाराने ग्रासले. अखेर 10 मार्च 1897 रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाईंचे निधन झाले. तर मित्रांनो, आजचा हा मराठी निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि अशाच अनेक विषयांवर तुम्हाला निबंध हवे असतील तर तेही मला कळवा.